प्रस्तुत कॉमेडी वेब सिरीज गणाची कमाल आमिरची धमाल.
हे गणाची कमाल आमिरची धमाल, गणाची कमाल आमिरची धमाल.
बाजीनाना सारखं तुमचे नाव काढत असते ते मॅडम.
काय बोलतोय आम्ही?
काय बाजीनाना अंडीन बिंडी चालू केल्या तर पोरांना.
अरे तेवढंच नाही, चेअरमनने दूध चालू केलं
काय आता
काय सांगतो?
होतं. म्हणला दुधात म्हणला पंच्याहत्तर टक्के पाणी म्हणला, पंचवीस टक्के दूध येतंय म्हणला, ही बंद करा.
होय बर.
आणि पोल्ट्रीतली अंडी चालू केली पोरांना.
अयो आपल्याकडे सुट्टी नसती. हो.
मॅडम चार चार अंडी खाती रोजची.
होय बाजीनाना मॅडम काय म्हणलं माहितीये का मला? म्हणजे ते बाजीरावजी म्हणजे कपडे म्हणजे खूप छान घालतात म्हणले, कपड्याची म्हणजे त्यांना चॉईस चांगली.
होय ना?
हो.
अरे
हे आमर्या तुला खलासच करून टाकतो.
हा
अरे मला कुठल्या गाडीचं बिल मिळलंय आणि कशाला माणसं सांगा म्हणजे ह्याने जाऊ दे घरी आणि आईला म्हणू दे पैसे दे म्हणून, आणि मग शिपलू दे आईने मला. आता लाज वाटते का? तू माझा दोस्त आहे का दुश्मन आहे हेच मला कळत नाही का.
अरे तुला मग गरीबाचे पैसे बुडवायला लाज कशी काय वाटत नाही? हा मग
हे गरीब आहे वय, ह्यो गरीब आहे वय. अरे ह्यो बाह्या म्हणजे लय माजुरा. अरे हे कडवाळ म्हणजे हे ते एक ठोम तर तिथे एक ठोम. अरे अख्ख्या पांडात तीन पेंड्या निघल्या.
गाना हो, मला तुझा स्वभाव माहिती आहे, पैसे फेडायचं नाही झालं ना हे तो असंच बोलतो, मला चांगलं माहित आहे. मगाशी बी काय म्हणला, तुझ्या गाडीला मी टायर टाकलं, अरे का मी पैसे दिले आणि मला म्हणते तू टायर टाकलं, लय शहाणा आहे.
बर असू दे असू दे असू दे.
पंक्चर काढाय कधी पैसे दिले नाही आणि म्हणतो नाही नाही पंक्चर काढाय कधी पैसे दिले नाही आणि म्हणतो मी टायर टाकला.
काय झालंय रे?
चला
अरे आता पण हवा पंक्चर सगळे माझ्याच पैशाची होती. आलं लक्षात?
हा हे
आला मोठा सांगणार.
लका काना लय घरातलं काम आहे लका, महत्वाचं काम आहे. तू जीवाचा जीवलं काय अंत कर नाही तू माझं लका.
हा का ना ना तुमचं घरातलं बी करणार नाही, तुमचं दारातलं बी करणार नाही.
गाना बरं बाजी ना
नाही म्हणजे नाहीच.
हा
लय नका टेन्शन घेऊ, तुम्ही जावा बिंदास, मला सांग काय काम आहे.
हा हा ह्याला सांगा काम. ह्यो काम कराय मोकळा असा भेद बसून बसून अंग दुखतोय या. ह्याला सांगा. हा
अरे गाना एकामेकाच्या मदतीला नाही तर कशाला यायचंय?
निवड बिनलाजी तू जा जा मदतीला जा.
अरे काना लका आमिर तर करलच, पण माझा जीव तुझ्यात र. बर बर असू दे आमिर, हे काम काय आहे माहितीये का, आज मी हुनी येणार आहे स्टँडवर, तिला आणाय म्हणलं आपलं जवळच कोणतरी पाहिजे, म्हणून एवढं गाणाला गाया वया करत होतो.
असू दे, अहो मी करतोय म्हणले ना तुम्हाला. हा. बर.
अरे.
जाऊ द्या बाजी, नका टेन्शन घेऊ,
माझ्या विश्वास आहे वे तुमचा.
राहू द्या आता, चला बाजी ना.
आणि तो आमरे शहाणा आहे वय. हा आणि मग काय केलंय तर आता पडाय गेलं की ते मिटिंगला आमदाराच्या कुठल्या.
कोणी आमच्या ह्यांनी पाठवलंय व्हय. आणि ते कुठे गेले तर पडायला? पण मीटिंग महत्वाची होय तेव्हा त्यांना.
आणि मग मी तीच सांगत होतो. आणि मी काय मरून पडलो होतोय, मी दहा वेळा म्हणतोय अहो खुनवून सांगतोय नाना मी जातो मी जातो, नका त्या पोरा विश्वास ठेवू.
अहो पण तुम्ही जायचं की.
आता मग आता आता कसं बोलला, मीच चाललो होतो.
अहो पण ही नवराच नाही माझा शाना. एवढी तरणी ताटी लेकरू असं लोकाला आणायला लावलंय वे.
आता काय तरणी ताटीन तो आमिर वहिनी मुंबईत छेडछाडच्या केसमधनं चार बार त्या आमऱ्याला मी बाहेर काढला या.
हा खरं का काय?
आणि मग मी गरीब कशामुळे राहिलो या. असा आत जातो असा मी बाहेर काढतोय, असा आत जातोय असा मी बाहेर काढतोय या.
आम्ही फोन का उचलना?
अहो गाडी बिडी वाजते ती, त्याच्यामुळे आवाज.
ना ना लय मोठा घात झाला. काय लय घात झाला मोठा. पोलीस स्टेशनला फोन लावा, पोलीस स्टेशनला फोन लावा, मोठे पोलीस फोर्स बोलवून घ्या, मिलिटरी बोलवून घ्या आणि टायरा घालून हाणायला लावा त्या आंबऱ्याला. लय लय बेकारी केली त्या पोरांनी. अयो.
अ, काय केलं नेमकं?